रोहेकरांच्या वतीनं मूक मोर्चा, हजारो रोहेकर मूक मोर्चासाठी एकवटले. उरण शहरातील तरुणीच्या निर्घृणपणे केलेल्या हत्येच्या निषेधार्थ भव्य निषेध मूक मोर्चा. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रोहेकरांच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन. हा मूक मोर्चा रोहा शहरातील राम मारुती चौक येथून निघाली ती वीर सावरकर रोड, नगरपरिषद चौक, रोहा एस टी स्टँड ते तीन बत्ती नाका असा काढण्यात आलाय. तीन बत्ती नाका इथं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. तीन बत्ती नाका इथं मोर्चेकरांनी भावना व्यक्त केल्या. रोह्यात चोख पोलीस बंदोबस्त. रोहा बाजारपेठातील दुकानं बंद ठेवण्यात आली होती. या मोर्चाला मोठ्या प्रमाणात रोहेकर सामील झाले होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
ऐसी घटना हमारे समाज में क्यों घट रही है? हमें जगना नहीं है, हम जागरूक नहीं है कि हम सोए हुए हैं। आखिर बात क्या है? क्यों इस प्रकार के आए दिन हम सुनते हैं, चाहे विज्ञापन के माध्यम से, चाहे टीवी, मोबाइल आदि के माध्यम से, रोज किसी न किसी लड़की के ऊपर इस प्रकार से दुराचार का व्यवहार हो रहा है। उसके लिए हम जग क्यों नहीं रहे? आखिर बात क्या है? क्यों हम ध्यान नहीं रख रहे? हमारे बच्चे आज कहाँ जा रहे हैं, क्या कर रहे हैं, कैसे मित्र बना रहे हैं, कितना टाइम किसके साथ व्यतीत कर रहे हैं, उनके मित्रों की जो संगति है, जो सत्संग है, वो कैसा है, क्या हमारा उसके ऊपर ध्यान है कि नहीं है? बोलिए, हम हम कैसे ध्यान रखें? आज आपको चाहिए कि आप अपना अमूल्य समय निकालकर अपनी संतानों को समय दें, उनके साथ एक मित्रता के मित्रता जैसा व्यवहार करें। हम सोचते हैं कि भाई हम उनको डांटेंगे, चिल्लाएंगे तो ही वो हमारा सुनेंगे, लेकिन ऐसा नहीं है। बच्चों बच्चे जब बड़े हो जाते हैं तब माता पिता को उनके लिए मित्र जैसा बनना पड़ता है। जब आप उनके साथ फ्रेंड जैसे बनोगे तो क्या होगा? हम्म वो आपकी बात को सुनने के लिए तैयार होंगे। एक छोटा सा दृष्टांत बताती हूँ। कोई एक गांव के अंदर एक दादाजी थे और दादाजी की जो पोती थी वो अपनी फ्री में जा रही थी। उसने बहुत जो कपड़े पहन रखे थे, एकदम शॉर्ट कपड़े पहन रखे थे। जैसे वह जा रही थी, दादाजी ने कहा कि बेटी तू इस प्रकार से ऐसे कपड़े पहनकर नहीं जाना। उस पोती ने कहा दादाजी से कि आपका पोता यानी कि उसका भाई, कि वो भी ऐसे रात को इतनी लेट लेट तक बाहर रहता है और वो फ्रेंड्सों के साथ घूमता है, घर पे जल्दी नहीं आता है, तो आप उनको तो नहीं कहते हो लेकिन मुझे क्यों कहते हो? तब दादाजी ने अपनी पोती को अपने पास बुलाया और उससे कहा कि देख, लोहा जो होता है उसका स्थान कहाँ होता है?
आप समझे? लोहा कहीं पर भी रख सकते हैं, उसके लिए कोई पर्टिकुलर स्थान नहीं चाहिए. वो कहीं पर भी रहेगा तो भी उसकी कोई वैल्यू नहीं है. लेकिन बेटा, तू क्या है? सुवर्ण है. तू सोने की जैसी है, तो तुझे कहाँ रखना पड़ेगा? तू चुप कर रहेगी, तू सुरक्षित रहेगी तो क्या होगा कि तेरी रक्षा होगी. मोती दादाजी.
एका विशिष्ट कार्यानिमित्ताने जर विचार केला तर आपल्याच घरात, आपल्याच कुटुंबात, आपल्याच लेक लेकीमुळे ही झालेली हत्या आपण अगदी पाहण्यायोग्य नसताना सुद्धा आपल्याला ती पाहण्याची वेळ येते. त्याला कारण जर काय असेल तर आपलं हिंदू समाज अजूनही एकजुटीनं, एक संघटनेने राहत नाही. आज आपण सारी विचार करायला गेलो, या मुखमोर्चाला सुरुवात झाल्यापासून आजूबाजूची सगळी मंडळी आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहतात. अरे आम्ही काही वेगळं करतोय का? आम्हाला हेच दाखवायचं आहे की या ठिकाणी आम्हाला जे झालेले अत्याचार असतील, जी हिंसा झालेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही काहीतरी करू इच्छितोय. आज तसा विचार केला तर एक सर्वसामान्य उदाहरण तुमच्या समोर ठेवायचं झालं तर असं असेल, ते गल्लीमध्ये कुत्रा एक ओरडतो, काय पाहतो माहिती नाही, पण तो ओरडला की त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गल्लीतले कुत्रे आपोआप ओरडायला लागतात. कळावं त्यांना सुद्धा, त्यांना कळतं की मी जरी काही पाहिलं नसेल पण ओरडणारा कोण आहे त्याच्या निमित्तानं का होईना बाकीचे सगळे ओरडायला लागतात. आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याच्या निमित्तानं जेव्हा मूकमोर्चा काढतोय, आजूबाजूची लोक आमचेच हिंदू बंधू भगिनी आहेत, पण ते यामध्ये सामील झाले नाहीत. त्यांना असं का वाटू नये की हे आपल्यासाठी आहे, आज नाही उद्या हे आपल्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते. आम्ही जेव्हा दुसऱ्याच्या घरातलं पाहतो, आमच्या घराकडे दुर्लक्ष करतो का? म्हणजे आपण असा विचार करतो त्यांच्याकडे जे झालं ते माझ्याकडेही व्हावं का? तर हे होऊ नये यासाठी आपल्याला सतर्क आणि जागरूक राहणं अत्यावश्यक आहे. आज मी या वारकरी संप्रदायाच्या कोकण विभाग प्रांताच्या अध्यक्ष वतीनं मी या संपूर्ण या घटनेचा निषेध व्यक्त करतो. इतकंच नाही, मी यंत्रणेला, आपल्या पोलीस यंत्रणेला सांगू इच्छितो की यांना कडक कडक अशी जी कारवाई या ठिकाणी करण्यात यावी. आणि जसं ताईंनी आता या दोन्ही महिलांनी त्याचा निषेध व्यक्त करताना वक्तव्य केलं की भर चौकात यांना शिक्षा करण्यात यावी, की त्यांना पाहिल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही पुरुषाने, कुठल्याही मुलाने, कोणत्याही व्यक्तीनं हे कृत्य करू नये अशी त्यांनाही मानसिक भीती निर्माण झाली पाहिजे. किंवा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आदरांजली वाहून मी आपणा सर्वांना पुन्हा प्रेरित करतो की या घटना आज इथे थांबतील असं नाही, तर याच्याही पुढे कदाचित होण्याच्या शक्यतेकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि नेहमीच सतर्क राहिलं पाहिजे, हीच मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मनात ठेवली, कारण हा रायगड जिल्हा म्हणजे आपल्या महाराजांची राजधानी आहे. ह्या राजधानीमध्ये जर ही घटना घडत असेल तर आम्ही समस्त रोहेकर, समस्त रायगडकर, आम्ही त्या जो गुन्हेगार आहे तर त्याला चौरंग झाला पाहिजे हे दर्शवण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि यापुढे जर ही घटना घडली तर आम्ही आमच्या पद्धतीने चौरंग करू. जर त्या जो नराधम आहे तर त्याला त्याचा चौरंगच झाला पाहिजे. आणि जर प्रशासनाने हे जर केलं नाही तर कदाचित कोणतरी आमच्यासारखा एखादा तयार होऊन आम्ही त्याचा चौरंग करू. कारण का माहितीये का, आता दारातलं घरात आले, घरात आले आम्ही गप्प बसणार नाही. जे घडायचे ते घडू द्या. एक सर्वांना सांगू इच्छितो, आता कोणीही शांत बसू नका, कारण आपल्या दारात आले, घरात यायची वाट बघू नका. आणि हे दर्शवण्यासाठी, हे संबोधन करण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. कोणालाही त्या मोर्चाचा काही प्रॉब्लेम नाहीये. कारण का माहितीये का, आपण एक संघटित आहोत, संघटित आहोत कारण का हा रायगड जिल्हा जो आहे ह्यांनी बरचसं काही देशाला सुद्धा दिलेलं आहे. म्हणून इथला एक ही जी प्रवृत्ती आहे ही ह्या रायगडमध्ये आले पण ह्याच्या पुढे होणार नाही आणि होऊ नये म्हणूनच आपण एक सक्षम झालेलो आहोत. आणि जसं आपल्याला एखादं जर संमतीपत्र किंवा एखादं सर्टिफिकेट जर बनत असेल तर त्या सर्टिफिकेट बनताना आपल्याला एक संमती लागते, कुठली तरी ग्रामपंचायतमध्ये असेल तर ग्रामपंचायत ग्रामसेवकाची लागते. तर आमचे एक असे निवेदन मांडलेलं आहे की ज्यावेळी आपण विवाह नोंदणी करतो त्यावेळी आई वडिलांची संमती असल्याशिवाय तो विवाह नोंदणी झाला नाही पाहिजे. तर कृपया ही नोंद घेऊन आपल्या कायद्यामध्ये हा एक बदल घडावा. कारण काय आहे, प्रेम विवाह करून घटस्फोट जवळजवळ ऐंशी टक्के झालेले आहेत. म्हणून संमतीपत्र ही कदाचित आपल्याला आई वडिलांची बंधनकारक करावी हे आमच्या या मोर्चातर्फे भव्य निवेदन आहे. कारण का ही काळाची गरज आहे. जय शिवराय.
उरणमध्ये झालेल्या यशस्वी ताई शिंदे आपल्या तिच्यावरती जो क्रूर हत्या झाला त्या नराधमाच्या त्याच्या ज्या आपल्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. तीव्र भावना आहेत सगळ्यांच्याच. त्याने ज्या पद्धतीने तिच्यावरती वार केलेले आहेत, सगळ्यांच्याच तोंडातून इतके कठोर शब्द येतात की त्याला अशी फाशी सुद्धा अशी नाही दिली पाहिजे, त्याला चौकामध्ये भर चौकामध्ये मारून चौरंगावर फाशी त्याला द्यायला पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा आहे. पण मला सगळ्यांना सांगायचं आहे की आताच आपल्या ताईंनी सांगितलं आपल्याला की आपण मुलांचे पासवर्ड पासवर्डचं राहू द्या, पण आपण आपल्या मुलांसोबत संवाद किती करतोय, आपला संवाद, आपली मुलं कुठे जातात, कुठले मित्र आहेत, कुठले मित्र आपले घरापर्यंत येतात, कोण घरापर्यंत आलं पाहिजे, कोणी दाराच्या बाहेर राहिलं पाहिजे, हे सगळ्या भगिनींची, आपल्या सगळ्या मातांची, सगळ्या महिलांची ही जबाबदारी आहे. आपल्या मुलांना कुणाचे फोन येतात, आपली मुलगी पाच मिनिटं सांगून कुठे निघून जाते, यावरती सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. आपण म्हणतो ना की घरातला कचरा साफ पहिले स्वतःहून करायचा आणि मग बाहेरची, म्हणजे सुरुवात जी असते ती आपल्यापासून करायची असते. मी ही सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपल्यापासून करा. आपल्या मुलांना, आपल्या मुलींना त्याला दगडाने ठेचून मग त्याच्यावर त्याला फाशी द्यायला पाहिजे, ही माझी एकच इच्छा, तीव्र इच्छा आहे. या निमित्ताने मी सांगू इच्छिते पोलीस प्रशासनाला पण की खरं तर हा मूकमोर्चा सगळ्या गोष्टींचा विचार करून काढण्यात आला, पण हा मूकमोर्चा खरं नाही व्हायला पाहिजे होता, कारण यामधूनच सगळ्यांच्या भावना व्यक्त करण्याची ही एकच वेळ असते. पण ही वेळ ठीक आहे, मला एक संधी दिली बोलण्याची, ही मी सगळ्यांच्या वतीने बोलून या माझ्या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.